हॅ हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे आपल्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन, जे माझं संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण चाललेलं आहे. त्याची आज म्हणजे काल त्या काल माझे वाचन पूर्ण झालं आणि आज त्याचं उद्यापन आहे, सांगता आहे. आणि मी उद्यापनासाठी कोणता नैवेद्य केला, उद्यापनाची काय काय तयारी केली ते तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओची सुरुवात ही किचनपासूनच झालेली आहे, कारण की उद्यापन असल्याने सर्व नैवेद्य म्हणजे संपूर्ण नै नैवेद्य बनवायचा होता आणि म्हणून उठल्याबरोबर आंघोळ वगैरे झाल्यावर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि आज वाचन नसल्याकारणाने म्हणजे सकाळी अशी काही माझी गडबड नव्हती, म्हणून मी सकाळीच इथे पहिल्यांदा जे उडदाचे वडे नैवेद्यासाठी बनवणार होते ते मी आता ते डाळ दळून घेत आहे. आणि त्याच्या आणि इकडे मी गॅसवर कुकरमध्ये छोले बॉईल करून घ्यायला घेतलेत. गुरुचरित्र पारायणाच्या अध्यायात आले उडदाच्या वड्यांचाही उल्लेख आहे. एखाद्या एका माणसाला जेव्हा पोटाची व्याधी जडली होती तेव्हा गुरूंनी त्यांच्या शिष्यांना त्याला उडदाचे वडे आणि अनारसे खायला द्यायला सांगितले होते आणि ते खाल्ल्यावर त्याची पोटाची व्याधी दूर झाली होती. म्हणून नैवेद्य दाखवताना उडदाच्या वड्यांचा ने समावेश असावा. तसेच इथे मी आता घेवड्याची भाजी करून घेते. आणि आपण जर गुरुचरित्र वाचलं असेल तेव्हा त्या गरीब ब्राह्मणाचा उद्धार घेवड्याचा जो ताणा म्हणजे आम आम्ही ताणा म्हणतो किंवा आपण वेल म्हणू शकतो, जी घेवड्याची वे वेल आहे ती ही गुरु महाराजांनी तिथून जेवण वगैरे केल्यानंतर जाता जाता तो ताणा त्यांनी उपटून काढला आणि मग तो राहिलेला खोड जेव्हा ब्राह्मणाने खोदून काढला तेव्हा त्याला हंड्यात खाली एक हंडा भेटला, त्याच्यामध्ये सोनं नाणं त्या गरीब ब्राह्मणांना भेटलं. असं गुरु महाराजांनी गरीब ब्राह्मणाचा उद्धार केला होता. म्हणून नैवेद्यात घेवड्याच्या भाजीचाही समावेश करावा लागतो आणि करतोच आपण. इकडे आता छोले बॉईल झालेले आहेत आणि छोल्यांमध्ये कांदा लसूण वापरायचा नाही आहे, तर मी अशा प्रकारे वाटण तयार करून घेते, ज्यात म्हणजे सगळे खडे मसाले टाकते, थोडंसं खोबरं, मगज आणि तीळ वगैरे टाकून हा मसाला मी बनवून घेते.
त्याच्यात काजू आणि थोडे टोमॅटो, अद्रक पण टाकून घ्यायचं, मग त्याच्याने चव येते. आणि हा जो वाटण केलं केला आहे मी, तो वाटण टाकल्यानंतर भाजी अशी थिक होते, म्हणजे ग्रेव्ही चांगली ही तयार होते. म्हणून मी अशा प्रकारचं वाटण छोल्यांच्या भाजीला म्हणजे बिना कांदा लसणाच्या भाजीला करते. तर बघू शकता इथे आपण असं आपलं वाटण रेडी झालेलं आहे. इकडे आपले आता छोले तयार झालेले आहेत.
इथे मी.
पुरणपोळीसोबत खाण्यासाठी जी आमटी, कटाची आमटी म्हणा किंवा सार म्हणा, जे तुम्ही मग काय म्हणत असाल ते, ती तिच्यासाठी वाटण तयार करून घेते. इथे आपल्या आता नैवेद्यासाठी लागणारे सर्व सामान ठेवलेले आहे मी. कटाची आमटी, छोले, बेसनाचे लाडू, पुरणपोळी, घेवड्याची भाजी आणि हा व्हाईट प्लेन पुलाव केलेला मी. हे लाडू आईंनी प्रसादासाठी आणलेले, भजी, हे व उडदाचे वडे आणि पापड. आणि ही आपली उद्यापनाची तयारी. अशी मी फुलांची आरास उद्यापनासाठी केलेली आणि थोड्या असे दिवे लावलेले. नैवेद्य दाखवून झाल्यावर आम्ही आरती केली आणि उद्यापनाची सांगता करून घेतली. ही अशा प्रकारे मी नैवेद्य पाच नैवेद्य दाखवलेले आणि हे आरास फुलांची. आणि इकडे आपल्या अन्नपूर्णा मातेची पूजा होती, ती मी आदल्या दिवशी केलेली, पण आमच्या आईंचं म्हणणं होतं की राहू दे, छान दिसते, आज नको उचलू, आज संध्याकाळी उचल. म्हणून मग ती उद्यापन होईपर्यंत मी अन्नपूर्णा मातेची पूजा तशीच ठेवलेली. त्यानंतर असं सगळ्यांची जेवणं झाली. अशा प्रकारे मी आधी स्वामींची सगळी सजावट करून घेतलेली आहे आणि अशी स्वामींसाठी, दत्त महाराजांसाठी आरास, फुलांची आरास केली आहे. म्हणजे हे आपल्यावर आहे, आपण कसं आपल्याला सजवायचं आहे हे काय आवश्यक नाही, पण जे आपल्या मनाची म्हणजे काय आपल्या मनाच्या आनंदासाठी आपण असं सजवू शकतो किंवा अशी आरास आपण करू शकतो. तर मी इकडे नैवेद्यात काय बनवलेलं आहे, मी नैवेद्यात बनवलेला आहे हा पुलाव. म्हणजे क-, कोणत्याही नैवेद्यात कांदा लसूण वापरायचा नाही. तर या नैवेद्यात मी बनवला आहे पुलाव, हे उडदाचे वडे आहेत, मिरचीचे भजी, पापड, घेवड्याची भाजी आणि, अ, छोले, पुरणपोळी, लाडू. अशा प्रकारचं मी नैवेद्य स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना दाखवले. आणि हे नैवेद्य आपल्याला पाच दाखवायचे असतात. आता सगळे येऊन जेवण झाल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट करत आहे आणि उरलेले नैवेद्य, गाईचा नैवेद्य मी झाकून ठेवलेला आहे आणि हा पण नैवेद्य मी झाकून ठेवलेला आहे. जे संध्याकाळी दर्शनाला येणार, जे त्यांच्या त्यांना प्रसाद म्हणून मी हा नैवेद्य देणार आहे.
जे आपण पाच नैवेद्य दाखवतो त्याच्यातला एक स्वामी महाराजांना, एक दत्त महाराजांना, एक आपल्या पारायणाच्या ग्रंथाला, एक गाईसाठी आणि एक आपण कुलदेवतेला आपल्या, असे पाच नैवेद्य काढायचे असतात. तर चला याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.